हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका निवडणुकीसाठी भाजप आणि शिवसेनेच्या 20 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले. त्यापूर्वी खासदार dhananjay mahadik, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी नगराध्यक्षा जयश्री गाठ यांच्या उपस्थितीत रॅली काढण्यात आली. हुपरी नगराध्यक्ष पदासाठी मंगलराव माळगे यांच्यासह 20 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप शिवसेनेच्या वतीनं रॅली काढण्यात आली. कार्यकर्त्यांच्या प्रचंड गर्दीत शक्तीप्रदर्शन करून महायुतीनं उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी खासदार dhananjay mahadik, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर, डॉक्टर सुजित मिणचेकर यांची उपस्थिती होती. हुपरी ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेत होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात मंजुरी मिळाली. माजी नगराध्यक्षा जयश्री गाठ यांच्या कार्यकाळात राज्य सरकारनं भरीव निधी दिला. त्यामुळे हुपरीतील अनेक विकास कामं पूर्ण झाल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगलराव माळगे यांच्यासह महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोक माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर, डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी नगराध्यक्षा जयश्री घाट यांची भाषणं झाली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात श्री अंबाबाई मंदिरात श्रीफळ वाढवून महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. यानंतर मुख्य रस्त्यावरून रॅली निघाली. त्यामध्ये मंगलराव माळगे, सूरज बेडगे, सुभाष गोटखिंडे, अण्णासाहेब शेंडुरे, संजय कुमार गाठ, अजितराव सुतार, शिवाजी जाधव, गोगा बाणदार, लालासाहेब देसाई, उदय पाटील, अरिहंत बल्लोळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.